त्यांच्याकडून बरोबर पैसे काढून घेतील, त्यांना त्याचा अनुभव आहे पैसे काढायचा. त्यांना तेच धंदे त्यांचे तेच आहे, पैसे काढायचे, पैसे उकळायचे कामं करतात ते.
टेबला घालून.
टेबला घालून. टेबल आहे का तुला?
काय झालं?
टेबल आहे का? बिना टेबल.
आपण जिथं बसलो तिथं टेबल आपण.
हा ते आहे बुवा. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा Nishikant Gosavi 7159 या तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण आहे प्रवासात आणि आता आपण पोहोचलोय द्वारकेला. हे बघा, हा आपला एसीचा डब्बा आहे. आम्ही रात्रभर इथे प्रवास करून आलेलो आहे. खूप मजा आली आम्हाला, खूप भारी वाटलं. तुला कसं वाटलं भाई?
एकदम मस्त वाटलं.
तू ते एकदम भारी. तुला कसं वाटलं भाई?
भाऊ एकदम भारी वाटलं बरं का.
तुला कसं वाटलं भाई?
मला बी भारी वाटलं.
तू काय तू स्लीपरला ध्यान. आणि आम्हाला नवीन मित्र भेटले, अजय पाटील, हे धुळ्याचे. आणि भाऊ, तुम्हाला कसं वाटलं आम्ही तुम्हाला भेटल्यावर?
मस्त, छान वाटलं.
ते एकटे आलेले आणि त्यांना एकदम आनंद झाला की आपले मराठी माणसं भेटले बुवा, की आता प्रवास करायला आनंद म्हणजे मजा येईल बुवा, नाही का. तर आज आम्ही दिवसभर द्वारका वगैरे सोबत फिरणार आहे. तर भाऊ आपल्यासोबत कंटिन्यू राहते. आणि आज आपला एक कार्यकर्ता आहे, तो आला नाही आहे, आज तो आल्यावर दाखव. ए रे भाई, ए शुभ्या, शुभ्या भाई, तो मित्र कुठे आहे?
माझा मित्र अरे हरवला वाटतं.
ए अरे बोलवून त्याला फोन लावणार.
अरे नाही बरोबर.
मित्रांनो, आम्ही रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलोय आणि हे बघा, तिथं सॅम्पल रेल्वे इंजिन लावलेलं आहे. किती भारी आहे, जुन्या काळातलं आहे पूर्ण. आता आम्ही जातोय, रिक्षा करतोय आणि पुढे जातोय. तर फायनली मित्रांनो, द्वारकेला पोहोचलोय आम्ही. आणि पोहोचल्यानंतर एक रूम केला होता. हे भाऊ आपल्याला भेटलेले आणि ते आपल्यासोबत आहे शेवटपर्यंत. एक गद्दार निघाला तर तो निघून गेला. त्यासाठी आता ते तुम्ही ते दर्शूचं नाही का ते गाणं आहे गद्दार दोस्ती, ते ऐकून घ्या, तसंच येतो. आणि आता आमच्या झाली शुभेची एकाची शुभमची तयारी बाकी आहे. तर शुभ आंघोळीला गेलेला आहे. तर चला आता आम्ही शुभमची तयारी झाल्यावर निघतो इथून. आम्हाला जवळजवळ 9:45 वाजले, बरंच फिरायचं आहे. तर चला भेटू आपण पुढे.
हो.
तर मित्रांनो, शुभम जेवण तयारी झालेली आहे आणि आम्ही आलोय बाहेर. गणू तिकडे फोनवर बोलतोय. आणि हे बघा, आम्ही इथे टुरिझमच्या इथे आलेलो आहे. तिथून आता गाडी करतोय आम्ही एक. त्या गाडीमध्ये आता आम्ही पूर्ण म्हणजे द्वारकेचं जे पूर्ण दर्शन आहे 5-6 ठिकाणचं, ते सगळं दर्शन आम्ही त्या गाडीने करणार आहे. तर चला आपण आता भेटू. आपल्या पुढचा स्टॉप कोणता आहे मला माहीत नाही, तर आपण तिथे भेटूया. चला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता Nishikant Gosavi 7159 या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो.
स्वागत आहे पहिलेपासून त्यांचं.
स्वागत आहे का?
हां,
आता आम्ही निघालोय, कुठं जायला?
आता पहिले आम्ही नागेश्वरला जातोय. मला मागं बसवलं यांनी, म्हणजे तू कधी मागं बसत नाही, त्याच्यामुळे मला मागं बसवून दिलंय. आणि हा बघा, हा आपला ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर, ट्रॅक्टर ड्रायव्हर, तो पण मागे बसलेला आहे, उदय भाऊ.
उदय भाऊ.
आज हेवी ड्रायव्हर वेगळे आहेत.
आज हेवी ड्रायव्हर वेगळे आणि पुढे बसलेले जे आहे जे आपल्या गाडीचे स्पॉन्सर आहेत Ajay Patil पुढे बसलेले, गाडीचा सर्व खर्च तेच करणार आहे.
MPW.
बघू शकता तुम्ही,
बघू शकता.
त्यांच्या स्मित हास्यातून त्यांचं उत्तर मिळालंय.
हा.
आणि इकडे आमचे ANM बसले पाठीमागं.
नंतर वळूया आपण आमचे ANM साहेब शुभम भाऊ.
नाही, आमचे IFM साहेब आहे. कसं आहे म्हणजे खर्च जर ते करणार असतील तर भाऊंनी पैसे आता भाऊंनी दिलेले आणि ते त्यांच्याकडून बरोबर पैसे काढून घेतील. त्यांना त्याचा अनुभव आहे पैसे काढायचा. त्यांना तेच धंदे त्यांचे तेच आहे, पैसे काढायचे, पैसे उकळायचे कामं करतात ते.
टेबला घालून.
टेबला घालून. टेबल आहे का तुला?
काय झालं?
<laughs> टेबल आहे का? बिना टेबल.
आपण जिथं बसलो तिथं टेबल आपण.
हा ते आहे बुवा.
झालं का तुमचं?
तर मित्रांनो, एर्टिगा पहिल्यांदा मी मागे बसलोय. लय कंजेस्टेड वाटतंय मला, काय माहिती का बरं. आणि ज्या गोष्टीसाठी आम्ही गाडी केली होती तिथं मग आम्ही फ्लॉप गेलोय. AC बंद आहे, बंद नाही म्हणजे हा, एकच चालू आहे रे.
एकच बंद आहे, एकच बंद आहे.
नाही मागे दाखव रे, AC दाखव रे भाई.
हवा येते का प्रेक्षकांना तुम्हाला?
प्रेक्षकांना हवा येत असेल तर AC चालू आहे, नसेल तर बंद आहे. तर चला आता.
मित्रांनो, तुम्ही मला ओळखता का? मी काहीच कामाचा नाही.
हे असं खरं बोलतो तो, त्याच्यामुळे मला खूप आवडतं.
मी पण कामाचा नाही, पण मी आता
हा ये एकदम ये कर रे, हे एकदम कर रे, काहीच कामाचं नाही.
नाही, मी आता हे बिल भरलं ना, त्याच्यामुळे थोडं जरा कामात
बरोबर कामात.
मग तू नसतं भरलं तर आम्ही भरला असतं, ते केवढं पैशाचा नाही विषय.
भरून दिलं. मग टाक ना 300 रुपये टाक पहिले, तू 300 रुपये टाक.
जे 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 काम राहतं 300 रुपये मिटून जाईल का आपलं? पाठवून देतो लगेच. थांब, पाठवू का 300?
नको नको
दे बा असं मी पैसे देतो पण घेत नाही.
नको, मला नको पैसे.
हे बघा, याने किती मोठा खंबा घेतलाय. देवदर्शनाला आल्यानंतर असे उद्योग करतो हा. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
थोडी थोडी हवा येते उदय. थोडी
तुम्ही पण घेत राहा थोडं थोडं बिसलेरी.
ते दे रे शुभे, पाणी दे.
चला तर मित्रांनो, नागेश्वरला पोहोचलोय आम्ही आणि इथे पोहोचल्यानंतर डायरेक्ट असं वाटतंय की पैसे वसूल झालेले आहे एवढे सगळ्या दर्शनाचे. तर कशामुळे ते बघू शकता. इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो, भोलेची किती मोठी मूर्ती आहे. डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट डोळ्यांचं नाही का म्हणजे पान फेडल्यासारखं वाटतं इथे येऊन. तर मी जवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. पहिले दर्शन करतो आम्ही, कारण आम्हाला वेळ खूप कमी आहे. आमची रात्रीची रिटर्नची गाडी आहे. तर चला मित्रांनो, मंदिरामध्ये आलो आहे आम्ही आणि आता इथं मोबाईल वगैरे जमा करायला तर तुम्हाला आम्ही जास्त दाखवू शकत नाही. तर बाहेर आल्यानंतर परत एकदा आपण व्हिडिओ चालू करूया. तर चला. तर मित्रांनो, नागेश्वरचं दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता आपण निघालो आहे बेट द्वारकेसाठी. हे बघा, समुद्र लागला, हा समुद्र लागलेला आहे. इथं छोट्या छोट्या होड्या आहे. हे बघा होड्या तुम्ही बघू शकता. कालपासून होड्याच बघतोय आपण. होडीवाला माणूस पण भेटला होता आपल्याला. अजय दादा पुढे बसलेले आहेत. युवा कार्याध्यक्ष अजय दादा. अजय दादा हाय करा. हाय अजय दादा पुढे बसलेले आहेत. अजय दादांबद्दल दोन शब्द बोलणार. ए हा काय मूर्ख आहे रे, कुत्रं उडवलं त्यांनी त्या पुढच्यानी, पुढच्या गाडीवाल्यानी. एकदम मूर्ख लोक जन्माला येतात काही काही.
जेव्हापासून आलं तेव्हापासून तुम्हाला हेच दिसू राहिलं का रे, ते मेलं ते उडलं. <laughs>
शुभम दादा जास्त बोलू नका, नाही तर मागील व्हिडिओ मी खरंच पोस्ट करून देईल. हा हा, भावना नियंत्रणाचं कौशल्य ठेवा.
असं काही नाही, मी सध्या आहे ना 2-3 महिन्यापासून डिप्रेशन मध्ये, माहिती आहे तुम्हाला, त्याच्यामुळं मग मी आता रिलॅक्स आहे.
तर 2 मिनिटं मित्रांनो, आता खूप महत्वपूर्ण माहिती आपल्याला भेटणार आहे. शुभम दादा कोणत्या गोळ्या घेत आहे 2-3 महिन्यापासून? मग त्या त्या BHWच्याच का? हा
नाही, मला गण्याने सांगितलं त्या दिवशी, नको एवढा विचार करू, सोडून दे.
हा, नाही नाही, गोळ्या कोणत्या घेताय पण? गोळ्या, हां, गोळ्या कोणत्या घेताय शुभम दादा सांगत नाही, कारण की त्यांच्यासारखे खूप क्वचित लोक असतात मनावर परिणाम करून घेणारे.
डोकं डोकं दुखवलं, शांत बस.
डोकं दुखतंय त्याचं आता. मग परत मी व्हिडिओ काढत असताना बोलशील बोलशील का? सॉरी म्हण एकदा व्हिडिओमध्ये.
सारी.
हां, ऐकलं ना मित्रांनो, आज आपलं समाधान होत नाही हो, बाकी काही नाही. सॉरी म्हटले. ए बाई, रस्ता दाखव, बघू शकतो तुम्ही, रस्ता दाखव, रस्ता दाखव.
मित्रांनो बघू शकता तुम्ही,
अरे रस्ता, मी रस्ता ना रे तो गाडीचा.
अरे कालचा रे.
हा रस्ता किती भारी बाई, अमेरिकेत आल्याची फिलिंग आहे आम्हाला.
हा बघा,
हा
पण आम्ही पाकिस्तान मध्ये चालल्यासारखं वाटतंय.
हा,
मित्रांनो बघू शकता तुम्ही, नवीन सुदर्शन सेतू पूल आहे हा.
इकडे उड्या दाखव भाई, उधर से आते वक्त रुकेंगे थोडा.
वापस आते टाइम ना हाँ, फोटो वोटो खींचना, वीडियो बनाना बना लेना, कोई बात नहीं।
हा
लेकिन अब वालेकुम सलाम। भेट दूँ का
एकदमच व्हिडिओ पडली मिस करा. पडली.
ना रे ना, इतना जाऊ फोन करी कयो जाऊँ तारे।
मित्रांनो, बेट द्वारकेला जवळ पोहोचलोय आम्ही. म्हणजे इथे आता इथून परत रिक्षा करावी लागणार आहे आणि इथून पुढे जावं लागणार आहे. तर रिक्षा केली आहे, तर चला आता पुढे बसा रे. आता सगळे बसले रिक्षात. कितना दूर है भैया यहाँ से? आधा किलोमीटर, अर्धा किलोमीटर आहे. आता आम्ही रिक्षाने पुढे जातोय. चला पोहोचल्या दाखवतो. तर मित्रांनो, बेट द्वारकेला पोहोचलोय आम्ही, पण काय आहे, सगळ्या ठिकाणी भंगार पण आहे. इथं मोबाईल जमा करायला लावताय. तर आता मोबाईल वगैरे जमा करतो आम्ही आणि परत आल्यावर तुम्हाला भेटतो. तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय आमचं, आता याचं पण झालंय. आता सगळे चालले जेवायला. माझा उपवास आहे, त्याच्यामुळे आपण एक खाल्या शेंगदाणा दिवस भागवतोय. काय करता, जाऊ द्या.
तर आम्ही आता जेवण करणार आहे.
हा, आणि मी तोंड पाहणार आहे. भाऊ भूक लागली?
हो बोल ना, होणार आहे.
यांना भूक लागली आहे, मला पण लागली आहे, पण उपवास आहे माझा, मी एकच टाइम जेवण करतो. चला आता शेंगदाणे खाऊन दिवस काढतोय सध्या. तर मित्रांनो, उपवास असल्यामुळे मग मी जेवण करणार नाही, तर मग मला इथे अन्नदानाचं काम भेटलंय, मी वाटप करतोय.
हो भैया, कम दो बस. अशा प्रकारे वाटपाचं काम चालू आहे. अशा प्रकारे वाटपाचं काम चालू आहे. यूट्यूब पे देखोगे भैया तुम अभी. अरे चला और दो भैया. भाजी एकच झाली, भाजी नाही भेटत परत, भाजी नाही भेटत. देऊ का अजून? चांगले. अशा प्रकारे वाटपाचं काम चालू आहे. तर चला आता भेटू. मित्रांनो, सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी पण शेंगदाणे खाल्ले, पोट नाही भरला. आता परत चिप्स घेतले. चालू आहे आता काही ना काही खाणं. आणि हे बघा, ते चालले पुढं. उदय देवरीने 20 रुपयाची पाण्याची बॉटल आणली, बघू शकता तुम्ही. पाण्याची बॉटल दाखव उदय. हे बा,
या बॉटलमध्ये थोडीशी तफावत आहे.
हां, थोडीशी तफावत आहे बॉटलमध्ये शुभमच्या नजरेत. काय करणार आहे आता, नजरिया ही गलत आहे उसका. तर चला आता आम्ही पुढे पुढे कुठं जायचं भाऊ?
कुठे आता हिंगलाजपूर बहिणीला बीचला.
मग पहिल्या जाऊ धबधब्याला, पहिल्या धबधब्याला नको का?
हा.
जाऊ दे मग. तर चला आता पुढे कुठं जायचं आम्हाला पण नक्की माहीत नाही. आता ड्रायव्हरला विचारू आपण.
तिथं तुम्हाला श्रावण सोडावं लागेल.
चला तर मित्रांनो, बेट द्वारकेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही रुक्मिणी मंदिरामध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला रुक्मिणी मंदिर दाखवतो, चला. हे उद्या दादा पुढे चाललेले आहे, नानांचे कट्टर समर्थक आणि हे नानांचे विरोधी पक्ष नेते शुभम भाऊ. हे बघा, हे रुक्मिणी मंदिर आहे. तर मध्ये गेल्यावर मी दाखवतो, चला पुढे. तर मित्रांनो, हे मंदिर आहे, दर्शन वगैरे झालं आहे आपलं सर्व. तर बाहेर निघालो आहे. एक मंदिराचं महत्त्व सांगणारा पण एक व्हिडिओ आपण शूट केला आहे, तो आपण दुसरा टाकतोय. तर कोणाला बघायचा असेल काय मंदिराचं महत्त्व आहे किंवा काय प्रत्येक मंदिराचे एक खासियत राहते, तर ते ऐकायचं असेल तर नक्की ऐका. तर चला आपण आता भेटूया पुढील स्पॉटवर. तर मित्रांनो, आज आम्ही दुसऱ्या स्पॉटला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता समुद्र तीरावर आहे आम्ही. कशा लाटा येत आहे, तिकडे ती होडी दिसते, ती होडी कशी खालीवर होते. आणि मेन म्हणजे इथं महादेवांचं मंदिर आहे. तर चला आपण जाऊ तिकडे मंदिराकडे. ते बघा आपले कार्यकर्ते फोटो काढत आहे.
समुद्र किती मोठा आहे एकदम समुद्राच्या, म्हणजे आजूबाजून पूर्ण समुद्रांमध्ये मंदिर आहे. किती छान अशी शिवलिंग आहे, शिवलिंगाच्या स्वरूपात मंदिर बनवलेलं आहे. श्री
मला लागताय बरं का पण.
काय काय? हा, म्हणून काय करतोय? एकत्र कोणता चालू झालं का रे?
हो, 71 49 चालू झाले. हे फोटो काढण्यासाठी पोज देत आहे, येत नाही ना पोज देता, पण देत आहे. <laughs>
हा, आली आली.
हे बघा पाणी कसं उसळत येत आहे.
ए या, ए निष्ठा ये ना. 71 कोणत्या इकडे, 5 तारीख इकडे. काय करायचं भाऊ? चल.
तर आता फोटो वगैरे काढतो, मंदिरात जातो, मग आपण पुढे कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, भडकेश्वर महादेव मंदिर असं मंदिराचं नाव आहे इथे आणि मंदिर बंद आहे काही कारणास्तव. तर चला, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. बाई येतं का रे पाणी इथून वर? हे का मंदिराच्या मागच्याच बाजूला कसं महादेवांचं मुकुट बनवत आहे. पाणी कसं येतं बघा.
तयार करू राहिले हा. हे काय बनवलं जातं का तू?
हो, ते बनवलं जातं. हो, फॅक्टरी असते ती.
ए बाई, ती होडी बाई ना रे, ती होडी बाई ना कशी खालीवर खालीवर होते.
थोडी जायची ती.
बा, आता कसं पाणी उडेल बाई. ए अशा प्रकारे खूप भारी वाटतं इथं. मित्रांनो, खूप फिरलो आम्ही, आता खूप जाम झालेलो आहेत आम्ही. तर आता आम्ही परत रूमवर जातोय. हे बघा समुद्र बघू शकता. समुद्र बघितला आपण, कारण किती भरलं तरी मन भरणार नाहीये, त्याच्यामुळे आता आम्ही घरी चाललोय.
हा, खाली कर ना आता.
तर चला आता आपण रूमवर जाऊ आणि आता आपण आपला हा व्हिडिओ थांबवू. आणि मेन मंदिराचा जो द्वारकेचं जे मेन मंदिर आहे त्याचा आपण नवीन व्हिडिओ बनवू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय कर शुभम दादा, बाय कर.
बाय भाऊ.
बाय कर रे,
मेन गेट है, वहाँ से तो अंदर जाना ही मना है।
व्यवस्थित करतात.
बाय.
आरोग्य सेवक बाय कर.
बाय.
बाय. तर सगळ्यांनी बाय केलेले. चला आता आपण भेटू आपल्या पुढील भागामध्ये.